आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
पन्नास हजाराची लाच स्वीकारणारी महिला पोलीस कर्मचारी अखेर निलंबित. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची तत्काळ कारवाई. तक्रारदार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी व चौकशीमध्ये मदत करण्याच्या हेतूने पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताना काल मनीषा कोंगनोळीकर उर्फ भडेकर यांना रंगेहात पकडण्यात लाच लुचपत प्रतिबंध विभाग सांगली यांना यश आले होते. या प्रकरणातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर यांना सेवेतून निलंबित करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तत्काळ पारित केले आहेत. सांगली जिल्ह्याच्या पोलीस खात्याच्या वतीने प्रसिद्धीपत्रक देण्यात आले असून या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आला आहे की विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीसंदर्भात अर्ज दाखल केला होता. सदर अर्जाची चौकशी महिला पोलीस हवालदार मनीषा कोंगनोळीकर करीत होत्या. सदर तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने गैरअर्जदार यांच्यावर गुन्हा दाखल न करण्यासाठी व अर्ज चौकशीमध्ये मदत करण्याच्या हेतूने त्यांच्याकडे पन्नास हजार रुपयांची लाचेची मागणी करून ती स्वीकारल्याने लाच लुचपत प्रतिबंध विभाग सांगली यांनी त्यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. मनीषा कोंगनोळीकर यांच्या गैरवर्तनाबाबत पोलीस अधीक्षक सांगली यांनी त्यांना काल शासकीय सेवेतून निलंबित केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.